गुरु गुरु, गूढ गूढ, गूळ गूळ, घूर घूर, घूस घूस, चाकू चाकू, चाटू चाटू, चालू चालू, करू करू, काकू काकू, कूळ कूळ, कूस कूस, खडू खडू, खून खून, खूप खूप, खूळ खूळ, खुश खुश, गणू गणू, चूल चूल, चूळ चूळ, जणू जणू, कूड कूड, पूर पूर, फूट फूट, फूल फूल, बूट बूट, धूम धूम, धूर धूर, धूळ धूळ, नाचू नाचू, नूर नूर, पळू पळू, पशु पशु, पाहू पाहू, पूजा पूजा, तूप तूप, तूर तूर, दादू दादू, दिसू दिसू, दूत दूत, दूध दूध, दूर दूर, धून धून, धूप धूप, रूपा रूपा, रूळ रूळ, रूस रूस, लाडू लाडू, लूट लूट, वधू वधू, वायू वायू, वाळू वाळू, मिरू मिरू, मूक मूक, मूल मूल, मूळ मूळ, यमू यमू, रघु रघु, राजू राजू, रामू रामू, राहू राहू, रूप रूप, विटू विटू, विनू विनू, शूज शूज, शूर शूर, सासू सासू, सुपा सुपा.